शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या प्रियांका चतुर्वेदी यांनी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याविरोधात आक्षेपार्ह विधान केलं होतं. याविरोधात शिवसेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्या चांगल्याच आक्रमक झाल्या. त्यांनी आनंद आश्रम येथे ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली प्रियांका चतुर्वेदी यांच्या फोटोला जोडे मारू आंदोलन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात अतिशय आक्षेपार्ह वि विधान करणाऱ्या प्रियांका चतुर्वेदी यांच्या विरोधात शिवसेनेच्या महिला आघाडीने हे आंदोलन केलं. त्यावेळेस मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
मला असं वाटतं की खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कामाची जर व्याप्ती बघितली तर गेल्या दहा वर्षात त्यांनी जे काम केलेलं आहे तर जे पन्नास वर्ष राजकारणामध्ये ते करू शकलेले नाही असं काम त्यांनी दहा वर्षात केलेलं आहे आणि त्याच्यामुळे उबाठा गटातले लोक वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि त्यांच्याकडे बोलायला मुद्दे नाही, त्यांच्याकडे विजनरी असं काय त्यांचं हे नाही आहे आणि काय काम दाखवणार आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं वैफल्यग्रस्त विधान करून ते समाजामध्ये एक हे पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण मला असं वाटतं मुख्यमंत्री हे आपल्या कामाने उत्तर देत आहेत आणि खासदार पण आपल्या कामाने उत्तर देत आहेत. प्रत्येक वेळी काहीतरी टीका करायचं, काहीतरी मीडिया समोर यायचं. मला असं वाटतं की हे जी बाहेर आलेली मंडळी आहेत त्यांना निष्ठा काय हे माहिती नाही, मुळात ते शिवसैनिक नाही आहेत.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव एक ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, ठाणे पश्चिम. वेळ सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर ही चळवळ आहे. आंबा महोत्सव एक मे ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. नक्की भेट द्या.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा.